Start.
Hi guys, मी आज बनवत आहे चिकन लपेटा.
हम्म
तर चला चिकन लपेटा बनवूया.
स्टार्ट कर. गाईज, फायनली चिकन रेडी झालाय.
तेल टाकलेलं आहे, त्यात आता तेजपत्ता टाकलाय, मग कांदा जरा मागे जा.
सई आली मध्येच. सई लागला, सईला लागला. कुठे लागला सई? कुठे लाग लागला? हा हा
कांदा परतल्यावर जर थोडासा लाल होऊन द्यायचा तो.
हम्म हम्म
आता मी आलं लसणाची पेस्ट टाकत.
बोल.
थोडा कांदा लवकर लाल होण्यासाठी थोडं मीठ टाकायचं. आता टॅमॅटो टाकायचा. कांदा थोडा लालसर झाला ना, मग टॅमॅटो हे करून टॅमॅटो पण पूर्ण शिजवून घ्यायचा तेलामध्ये.
पण बोल. हळद टाकले आहे मम्मीने, जे मम्मी बोलत नाही आहे कारण ती खूप बिझी आहे.
मसाला नाही ना आला. थांबा, एक केला भाकरीवाल्याला फोन,
मसाला तीन चम्मच टाकला कारण आम्हाला स्पायसी लागतं आणि टोमॅटो पण टाकला तर ते ब्लेंड होतो स्पाइस.
केला भाकरीवाल्याला फोन.
काय टाकलायस?
पाणी टाकलं थोडस, तेल तेल मसाला सगळा मुरला पाहिजे.
काय सर्वप्रथम झाला.
तेल कांदा याच्यामध्ये सगळा. थोडा आधीच टाकले पाणी.
जरासा पाणी टाकलाय. आता परत टाकणार आहे मम्मी पाणी आणि मम्मी परत गेली आहे. मला सारखं बंद चालू बंद चालू करायला लागतं व्हिडिओ. असं पाणी टाकलं. आता वास मस्त येतोय. हा, आता हे टाकतोय, चिकन टाकतोय.
जाम कामं करताना दाखवते दीदी, पण एवढे करत नाही. हे सगळं मीच करते.
चीटिंग करता है तू, चीटिंग चीटिंग चीटिंग.
गाईज, माझ्या बाकी फॅमिलीला विचारू शकता मी किती कामं करते. खूप करते.
विचारा एक दिवस येऊन.
हम्म आळस केला मम्मीने चिकन टाकायला, मग मी केलते मी केलतीये केलतीये काय?
मम्मी दुसरं काम करते.
असलू आहे डोळे. आपल्याला थोडा रसा हवा आहे ना, म्हणून थोडंसंच वाटण टाकायचंय त्याच्यामध्ये. चमचा
मम्मी सगळं थोडंसं बोलते आणि एवढं टाकते, पण मग ते लास्ट चांगलं बनतं. हे बघा, हे बघा, थोडंसं बोलून केवढं टाकलंय.
अजून मीठ टाकायचं ना याच्यात.
जरासं मीठ राहिलं, मीठ टाकला.
थोडा मीठ टाक चवीनुसार. आधी आपण थोडा टाकलेला होता कांदा हे करताना, त्यात आता परत थोडासा टाकायचा, परत लागला तर टाकता येईल.
हम्म.
आता तो थोडा हे करायचा, मिक्स करून घ्यायचं छानपैकी.
रेडी झालाय.
आणि हे वीस मिनिटात तयार झालाय.
म्हणजे प्रॉपर ट्वेंटी मिनिट्स लागले असतील सेटल व्हायला वगैरे. झाला आता. आता मी चिकन घेऊ खायला.
जेवू आम्ही, जेवू.
जेवू आम्ही. चला आता जेवायला घेऊ.